भाऊ, आपण सकाळी सकाळी मतदानाचा हक्क जो आहे तो बजावलेला आहे. काय सांगणार आपण मतदारांना, काय आवाहन करणार?
आज सकाळी 7 वाजेला बूथ उघडल्यानंतर पहिलं मतदान मी केलं. माझी अशी अपेक्षा आहे की सारे देशभक्त जे भारत मातेवर प्रेम करतात साऱ्यांनी एकत्रित येऊन मतदान केलं पाहिजे. लवकर जागे व्हा आणि देशाच्यासाठी हा लोकशाहीतला हक्क बजवा. भारत मातेचे सुपुत्र या सगळ्यांनी जबाबदारीने काम केलं पाहिजे. मी आवाहन करतो की सारेजण एकत्रित या आणि भरपूर मतदान करा, टक्केवारी वाढवा, आपला हक्क बजवा आणि देशाला सशक्त करा.
भाऊ, महायुतीची घोषणा आहे, काय सांगणार, किती जागा येतील, काय अंदाज आहे आपल्याला?
सर्वेच्या सर्व जागा हे महायुतीच्याच येतील हा मला आत्मविश्वास.
हो, अंतर्गत वादामुळे कुठेतरी इतर उमेदवारांना फायदा होणार का याच्यावर?
आम्ही सारे भारतीय जनता पार्टी महायुतीचे सारे नेते, सारे मित्रपक्ष एकजुटीने आम्ही लढतोय, देशासाठी लढतोय आणि देशाचा विजय होईल, महायुतीचा विजय होईल.
मीडिया.
पावती जी निघाली आता काय?